उद्घाटनाच्या जेमतेम चार वर्षांनी खार एच वेस्ट वॉर्डमध्ये जे मुंबई महानगरपालिकेचं कार्यालय आहे त्याला पूर्णपणे सेंट्रलाइज्ड ए सी लावण्यात येणार आहे. मी सध्या उभी आहे याच ऑफिस बाहेर आणि या ऑफिसमध्ये आता सेंट्रलाइज्ड ए सी लावण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. खरं तर कोविड काळामध्ये आधी बांद्रा वेस्टला हे वॉर्ड होतं, मात्र त्यावेळचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी त्या वॉर्डला वॅक्सिनेशन सेंटर केलं आणि त्यानंतर खारमध्ये हे वॉर्ड, हा जो ऑफिस आहे ते शिफ्ट करण्यात आलं खार खारच्या वॉर्डमध्ये आणि त्यानंतर आता चार वर्षांनी इथे ए सी लावण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. जर आपण पाहिलं तर मग नऊ पूर्णांक पाच कोटी रुपयांच्या अपग्रेडेशनमुळे वीज बिलांचा बोज देखील या कार्यालयावर वाढणार आहे आणि तब्बल एकवीस कोटी रुपयांपर्यंत वीज बिल वाढलं जाऊ शकतं. त्यामुळे निश्चितच तब्बल चार वर्षांनी आता इथल्या कर्मचाऱ्यांना थंडाव्यामध्ये काम करायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईक सह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.